डोंबिवली पाटोपाट कल्याण स्थानकावरही प्रवाशांची गर्दी आज मेगाब्लॉक चा दुसरा दिवस असून मुंबईकडून कल्याण दिशेकडे मोठ्या प्रमाणात प्रवासी येत असल्याने कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली आहे पाचशे चौतीस लोकल गाड्या रद्द केल्याने सुरू असलेल्या लोकल ट्रेन मध्ये प्रवाशांचा जीव घेणं प्रवास सुरू आहे दिवा स्थानकावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाण्यासाठी लोकल ट्रेन कमी असल्याने लांब पल्ल्याच्या मेळ एक्सप्रेस वरून दिवा स्थानकावरील प्रवासी दिवा ते कल्याण व नंतर कल्याण वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा प्रवास करत यामुळे कल्याण स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे इथे इतकी प्रचंड हाल होत आहेत मी आज जवळजवळ साडेसात पासून इथे आहे अक्षरशः डोंबरीवरनं रिटर्नला माणसं येतात इकडनं पण कचऱ्यावर माणसं भरलेली ट्रेन असते इथं आम्ही म्हणजे चढू पण शकत इतकी भयानक परिस्थिती झाले था। आहे आणि आम्हाला ऑफिसला तर वेळेवर जावं लागतं परंतु या कारणामुळे इतका काही त्रास होतोय बसस्टॉपला जाऊन आलो बसस्टॉपला पण इतकी काही भयानक गर्दी आहे त्या आम्ही बसमध्ये चढू शकत नाही त्यामुळे खूप त्रास होऊ राहिलेला आहे आम्हाला या ठिकाणी ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र स्पॉट न्यूज कल्याण